लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देशभरात भीषण उष्णतेची लाट सुरू असतानाच आता एक खुशखबर आहे. दक्षिण पश्चिम मान्सून 30 मे रोजी केरळमध्ये दाखल होईल. चांगली बाब म्हणजे मान्सून केरळसह ईशान्येतून देखील एकाच वेळी येईल. हवामान विभागानुसार केरळमध्ये मान्सूनच्या आगमनासाठी अनुकूल वातावरण तयार झालं आहे. तिथे गेल्या 2 आठवड्यापासून मुसळधार पाऊस होत आहे. मार्चपासून ते मेपर्यंत 465 मिलीमीटर म्हणजेच 39% अधिक पाऊस झाला. त्यापैकी 90% पाऊस मेमध्ये झाला. मान्सून अरुणाचल, त्रिपुरा, नागालँड, मेघालय, मिझोराम, मणिपूर आणि आसामला 5 जूनपर्यंत पोहोचेल. महाराष्ट्रातील विदर्भात सध्या उष्णतेची लाट कायम आहे. तापमान आणखीन वाढण्याची शक्यता असल्यामुळे हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे. बुधवारी नाशिकमध्ये 35.3 तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 40 अंश तापमान होतं. ब्रह्मपुरीत सर्वाधिक 46.7 अंश तापमान नोंदवलं गेलेलं आहे. आगामी 2 दिवस कोकणासह विदर्भात उष्णतेची लाट राहील. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात निवडक ठिकाणी जोरदार वाऱ्यासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. तर देशाच्या अनेक राज्यात उष्णतेच्या लाटेपासून आज गुरुवारनंतर काहीसा दिलासा मिळणार आहे. पश्चिम हिमालय क्षेत्रात पश्चिमी विक्षोभ सक्रिय झाल्यानं पुढील 4 दिवस लागोपाठ तापमान हे कमी राहणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.